या महाराज, झालं का महाराज? अजित महाराज, गणेश महाराज, मधुकर महाराज, विशाल झाला संदर्भ. अजित महाराज थांबा थांबा जरा थांबा जरा थांबा जरा थांबा जरा थांबा थांबा दोन थांबा. ते मागचे झेंडेकरी आलेले घ्या आतमध्ये.
ओ महाराज,
थांबा दोन मिनिटं थांबा.
ओ माऊली, इथं डोस किती दिसायला लागले आमच्यात आता सगळे.
अँब्युलन्सच्या शेजारी ते बिल्डिंग पडकी आहे, जीर्ण झालेले आहे.
थोडं नाही ना, इकडं बाडा होता याचा.
वरचे सगळे खाली तत्काळ उतरा, अदरवाईज पोलीस कारवाई करू.
थांबा झेंडेकरी जागे थांबा, झेंडेकरी झेंडेकरी जागे थांबा, जागे थांबा, झेंडेकरी सर्व सर्व झेंडेकरी जागे थांबा.
सगळे खाली उतरा. जावं, करावा.
पोलीस प्रशासन तयारी झाली का?
पाच मिनिटाच्या आत खाली उतरा सगळे,
सर्व झेंडेकरी चला, रिंगण मोकळं केले का?
तत्काळ खाली उतरा.
सर्व झेंडेकरी रिंगण घालतील. चला अजित महाराज, प्रल्हाद महाराज, संजू महाराज दिवकर, संजू महाराज उपर दाखवा ना मला, दिसत नाहीये काही. हा घ्या, कोण कोण? हा माणिक महाराज, झाले का तयारी? घ्या गणेश महाराज. पुंडलिक नारायण महाराज की जय. पुंडलिक पंढरीनाथ श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तपोनिधी नारायण महाराज की जय. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, तीन प्रदक्षिणा जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. गणेश शिंदे
काळातली
की जय. श्री ज्ञान बाळासाहेब मोरे, बाळासाहेब इकडे या. चला चला, दिंडीला लागून चला सर्वांनी प्रदक्षिणा टाळायचं. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. चला सर्व झेंडेकऱ्यांनी लावायचं, झेंडेकरी चला, सर्व झेंडेकरी चला. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, प्रदक्षिणा जाऊ द्या.
चला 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 चला, जाऊ द्या प्रदक्षिणा, जाऊ द्या सर्व. सर्वांची प्रदक्षिणा झाल्यानंतर आतमध्ये यायचं आपण. चला चला चला, अडवायचे का? चला सर्व झेंडेकरी आत या. झेंडेकरी झेंडेकरींना आत घ्या अडवून. गणेश महाराज, बांदास महाराज, झेंडेकरी आत घ्या. बाहेर झेंडेकरी बाहेर. चला प्रदक्षिणा, आतली प्रदक्षिणा आतून, आतमध्ये आतमध्ये. चला तिकडून जावा प्रदक्षिणा.
पालखी सोहळा प्रमुख संतोष महाराज, पताकावाल्याला आतमध्ये घ्या, बाहेर जाऊ देऊ नका कोणाला.
संजय महाराज, संजय महाराज देवकर, संतोष महाराज देवकर. प्रदक्षिणा चला आतून, आतून गोल प्रदक्षिणा आतून, टाळकरांच्या पलीकडनं चला, टाळकरांच्या पलीकडनं चला. चला झेंडेकरी लाईन शिर चला. गणेश गणेश गणेश, हा जाऊ द्या, जाऊ द्या पलीकडनं जाऊ द्या आतून या सर्व झेंडेकरी आत या. चला सर्व झेंडेकरी आतून प्रदक्षिणा करा. जाऊ द्या इकडनं, जाऊ द्या. चला सर्व झेंडेकरी आत या. चला झेंडेकरी चला, चला सर्व झेंडेकरी आत या. सर्व झेंडेकरी आतमध्ये या, सर्व झेंडेकरी चला प्रदक्षिणा चला आतून. सर्व झेंडेकरी प्रदक्षिणा घाला आतून, आतली प्रदक्षिणा घ्या. चला सर्व झेंडेकरी आतून, आतून. धावायचं नाही आता, चालायचंय चालायचंय, पळायचं नाही, धावायचं नाही. चालत जावा, पाऊंडावरती चालायचं. चला गोल चला, गोल चला. सर्व रिंगण मोकळं करून घ्या, रिंगण मोकळं करून घ्या. चला रिंगणामध्ये प्रदक्षिणा करा सर्वांनी. आतली आतली प्रदक्षिणा चला सर्व
यानंतर हंडा तुळशीचं रिंगण होणार आहे.
या ठिकाणी. चला आत चला. थांबा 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 थांबा. दोन दोनची लाईन करा. हंडा तुळस, हंडा तुळस त्या ठिकाणी दोनची लाईन करा. गडबड करू नका. सर्व हंडा तुळस रिंगणामध्ये या. सर्व हंडा तुळस रिंगणामध्ये चला. सर्व माता भगिनी आमच्या रिंगण घालणार आहेत. आमचा हंडा म्हणजे आमच्या दिंडीचा टँकर आहे, पाण्याची व्यवस्था त्यात असते दिंडीची. आणि वारकरी संप्रदायाचं प्रतीक म्हणून तुळस हे प्रत्येक माता भगिनी डोक्यावरती घेऊन आमची वारी करत असते. या वारीचं वैशिष्ट्य आमच्या वारकरी संप्रदायाचं प्रतीक प्रत्येकाच्या घरी पण असतं, आमच्या डोक्यावरती पण असतं, आमच्या कंठी पण असतं. त्यांची बाळगा तुळशी ऋतकर एकादशी. जगतवंदनी जगत तुकोबरायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेला उपदेशपर अभंग आम्ही प्रत्येक ठिकाणी आत्मसात करत असतो. चला चला चला, चालत राहा. चला प्रदक्षिणा चला चला चला. झालं का अंडा तुळस? तयारी झाली का अंडा तुळस? अंडा तुळस जोरदार
कृष्णजी महाराज बाजी विश्वस्त, बर का चोपदार काका, हा लावून घ्या, लावून घ्या.
गोपाळ.
चला चला प्रदक्षिणा चला, प्रदक्षिणा चला, सर्व सर्व प्रदक्षिणा चला. विश्वजीत महाराज उपरणं कुठे महाराज तुमचं उपरणं? नितीन महाराज उपरणं दाखवा ना, दिसत नाहीये. माणिक महाराज झाली का तयारी? चला घ्या, अंडा तुळस घ्या. जाऊ द्या, जाऊ द्या, अंडा तुळस जाऊ द्या. चला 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 जाऊ द्या. हो चला चला जाऊ द्या. शांत रा लावू नका, शांततेत चला, प्रदक्षिणा चला, लावू नका, सरळ घ्या. चला पुढं चला, अंडा तुळस प्रदक्षिणा करते. हा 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 फुका फुका फुका. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, दिलीप महाराज आतमध्ये घ्या, दिलीप महाराज, नारायण महाराज की जय. सर्व हॅलो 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 झेंडेकरी जागेवर जरा, झेंडेकरी झेंडेकरी जागेवर थांबा. सर्व झेंडेकरी हांडा तुळस आत या, प्रदक्षिण झाला. हांडा तुळस आतली प्रदक्षिणा घ्या. हांडा तुळस सर्व हांडा आणि तुळस आतली प्रदक्षिणा चला. हांडा तुळस आतमध्ये या. सर्व पताकाकरी विनंती आपल्याला, आपण आता जागेवर थांबा, जागेवर थांबा. सर्व झेंडेकरी प्रदक्षिणा बंद करा. झेंडेकरी जागेवर जरा, जागेवरती सर्व झेंडेकरी जागेवर थांबतील. वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जागा उपलब्ध असेल ती थांबायचं झेंडेकऱ्यांनी. चला हांडा तुळस आतमध्ये या, आतली प्रदक्षिणा घ्या. माता भगिनी, माता भगिनी आतमध्ये येऊन प्रदक्षिणा घ्या. जागेवर थांबा, सर्व झेंडेकरी जागेवर थांबा, सर्व झेंडेकरी जागेवर थांबतील. चला सर्व हांडा आणि तुळस आतमध्ये या प्रदक्षिणेसाठी. हांडा तुळस आतमध्ये येथील प्रदक्षिणा करतील. चला हांडा तुळस आतमध्ये या. चला सर्व हांडा तुळस आतमध्ये या. माय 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 माय. चला हांडा तुळस आतली प्रदक्षिणा घ्या. हांडा तुळस, हांडा तुळस प्रदक्षिणा चला. सर्व
ओ महाराज, जाईल खाली आता ही वजन.
सर्व टाळकरी आतमध्ये खेळण्यात यायचे. सर्व टाळकरी चला हांडा तुळस आत या.
चला अंडा तुळस आत या सर्व प्रदक्षिणेला. चला अंडा तुळस आतमध्ये या सर्व. अंडा तुळस आतमध्ये या सर्व. अंडा तुळस पखवादे आवाज होता, पखवादे पखवादे होता ना, पखवादे पखवादे आतमध्ये जावा. काल आमचे संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, आपण इकडे व्यासपीठावरती या. पुरुषोत्तम महाराज.
फेसबुक दिंडीचे सर्व सर्व स्वप्नील मोरे पुणेकरांचं रिंगण या ठिकाणी व्हायचंय. स्वप्नील महाराज, फेसबुक दिंडी.